तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. तर सप्टेंबरच्या हप्त्याविषयी विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला एक माहिती मिळालेली आहे की हप्त्याच्या वितरणासाठी ज्या हालचाली असतात त्या हालचालीला आता वेग आला आहे. कुठल्याही क्षणी एक जी आर प्रसिद्ध करून तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. याच महिन्यात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या हप्त्याचं वितरण होणार आहे नवरात्र उत्सवादरम्यान. तर लाडक्या ताईंनो, आपल्याकडे एक जबरदस्त अशी अपडेट आलेली आहे. आता कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा विषय आहे की सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार का? त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की जर kyc केली नाही तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही का? कारण kyc करण्यासाठी बऱ्याच लाडक्या ताईंना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. kyc करताना ओ टी पी साठी बऱ्याच अडचणी येत असल्या कारणाने kyc होत नाही आहे. तर kyc कधी केली पाहिजे, कशी केली पाहिजे या संदर्भात सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आणि त्यानंतर ज्या महिलांची kyc कंप्लीट झाली असेल त्या महिलांना एक लाख रुपयाचं जे लोन मिळणार आहे ते तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे आणि याची प्रोसेस सध्या कुठे सुरू झाली आहे या संदर्भात समोर व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. व्हिडिओ फार जबरदस्त असणार आहे आणि स्पेशल हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तुमच्या सर्व समस्यांचं निवारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज करणार आहोत. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आज आपण आजच्या घडीच्या आणि आत्ताच्या घडीच्या ज्या काही नवीन अपडेट आल्या असेल ती माहिती तुम्हाला समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. तर पाहून घ्या, सर्वप्रथम अशी माहिती येत आहे तर पंधराव्या हप्त्याच्या वितरणाच्या हालचालीला आता वेग आला आहे. सप्टेंबरचा हप्ता आता तुमच्या खात्यात कुठल्याही क्षणी जमा होणार आहे. एक जी आर लवकरच प्रसिद्ध होऊन हा हप्ता तुमच्या खात्यात कधीही जमा होणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा असा मुद्दा आहे की काही ठिकाणी अशी माहिती प्रसिद्ध केल्या जात आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे जमा होणार का? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर नवरात्र उत्सव आणि त्यानंतर समोर दिवाळी आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे तीन हजार रुपये जमा केल्या जाऊ शकते. तर मग याचं वितरण कधी होणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात याचं वितरण होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर सप्टेंबरचा जर शेवटचा हप्ता म्हटला, आज किंवा उद्या या दोन दिवसात एक जी आर प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या वितरणाला सुरुवात होणार आहे. या अगोदर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे देणार असल्याची माहिती आली होती, पण फक्त ऑगस्टचा हप्ता वितरित करण्यात आला होता. त्यामुळे लाडक्या ताई ह्या थोड्याशा नाराज झाल्या होत्या. तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकार सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे देऊ शकते आणि ही भाऊबीजेची ओवाळणी बहिणीला असू शकते. त्यामुळे दिवाळीच्या सणाच्या अगोदर लाडक्या बहिणींना हे पैसे मिळण्याचे चान्स आहे. तर लाडक्या ताईंनो, काही लाडक्या ताई कमेंट करून विचारत आहे की जर केवायसी केली नाही तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता आम्हाला मिळणार नाही का? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, केवायसी करताना सध्या बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. काही महिलांची केवायसी होत नाही आणि काही महिलांना पती किंवा वडिलांचं आधार नंबर द्यावा लागतो, तर काही महिलांना पती आणि वडील हे दोन्हीही नसल्या कारणाने त्यात तिसरं ऑप्शन नाही, तर त्यांना सुद्धा अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तर त्यासाठी सरकार काहीतरी नवीन एक ऑप्शन देणार आहे, त्यानंतरच तुम्ही केवायसी करू शकता. सध्या केवायसी करण्यासाठी गडबड करू नका आणि तुमची एक चूक तुम्हाला महागात पडू शकते. तुमचं जे लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे तो कायमस्वरूपी बंद होऊ शकते. त्यामुळे तुम्ही सध्याच केवायसी साठी गडबड करू नका. केवायसी करण्यासाठी तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यात केवायसी न करता सुद्धा जमा होऊ शकतो. आणि केवायसी ची जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची, त्या वेबसाईटवर सध्या तरी केवायसी व्हायला खूप अडचणी येत आहे. ती साईट सुरळीत चालत नाही, कारण त्यावर फार लोड येत असल्या कारणाने ती साईट सुरळीत चालत नाही. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही आठ पंधरा दिवस एक महिन्यापर्यंत वाट पाहू शकता. जेव्हा ती साईट एकदम सुरळीत चालायला लागेल त्यावेळेस तुम्ही निश्चिंत केवायसी करा. तुमची केवायसी फक्त दोन मिनिटात तुमच्या मोबाईलवरून तुम्ही घरीच करू शकाल. पण सध्या तरी बऱ्याच महिलांना ओ टी पी साठी अडचण येत आहे, त्यामुळे सध्या तरी तुम्ही केवायसी साठी काही दिवस थांबू शकता. तर त्यानंतर लाडक्या ताईंनो, काही महिलांची अशी कमेंट येत होती की आम्हाला जून जुलै महिन्यापासूनचे पैसे मिळाले नाही. तर लाडक्या ताईंनो, अशी एक जबरदस्त आपल्याकडे अपडेट आलेली आहे तुमच्यासाठी की ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते, त्याचसोबत ऑगस्ट महिन्याचे सुद्धा पैसे मिळाले नव्हते, तर त्यांच्या निकषाची तपासणी आता जेमतेम सर्वच जिल्ह्यात पूर्ण झालेली आहे आणि त्यांची यादी जी आहे लाडकी बहीण योजनेत अपडेट करण्यात आली असल्याची एक प्राथमिक माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर आता त्यांना मग लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा लाभ मिळणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण तशी आतापर्यंत अधिकृत माहिती आलेली नाही आणि कुठल्याही नेत्याने अधिकृत घोषणा तशी केलेली नाही. आणि तशी जर काही माहिती आली तर सर्वप्रथम त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून सर्वात पहिले आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून तुमच्या खात्यावर या येत्या दोन तीन दिवसात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि ही माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि सध्याच तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी केवायसीची गरज लागणार नाही आणि त्याचसोबत केवायसीचा कालावधी जो आहे तो दोन महिन्याचा आहे आणि त्या वेबसाईटमध्ये सरकार काहीतरी ज्या तांत्रिक अडचणी असतील त्या तांत्रिक अडचणी दूर करून ती वेबसाईट तुमच्यासाठी लवकरच सुरळीत करून देण्यात येणार आहे आणि त्यानंतर तुम्ही निश्चिंतपणे केवायसी करू शकता. लाडक्या ताईंनो, तुम्ही जर पात्र असाल तर तुम्ही बिलकुल टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही आज केवायसी केली तरी चालेल आणि दोन महिन्यात कधीही तुम्ही केवायसी करा, तुम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार नाही. फक्त दोन महिन्याच्या आत जर तुम्ही केवायसी केली नाही तरच तुम्हाला या योजनेतून अपात्र घोषित करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना सुद्धा या महिन्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ हे पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि तुम्हाला चौदावा हप्ता हा मिळाला होता का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमचं नाव, गाव आणि जिल्हा सांगायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा. जय महाराष्ट्र.